शहापुरात प्रहारचा विभागीय कार्यकर्ता मेळावा संपन्न. अनेक युवकांनी केला प्रहारमध्ये प्रवेश. शहापूर तालुक्यातील शेनवाजवळील कमल रिसोर्टमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचा विभागीय कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी डोळखांब, किन्हवली, शेनवा विभागातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांच्या हस्ते अनेक युवकांनी प्रहारमध्ये प्रवेश केला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाने तालुक्यात चांगल्या पद्धतीने प्रचार करून शहापूर तालुक्यात प्रहारची ताकद दाखवून दिली. आता यापुढे होऊ घातलेले जिल्हा परिषद आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार देऊन कशा पद्धतीने सामोरे गेले पाहिजे यावर कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी कमल रिसोर्ट शेनवा येथे कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. अनेक कार्यकर्त्यांनी यापुढे पुढील निवडणुकीत स्वबळावर लढण्याची इच्छा व्यक्त केली. तालुका प्रहार पदाधिकारी व विभागीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आदिवली व इतर गावातील युवकांनी प्रहारमध्ये प्रवेश केला.
आपल्या जीवाला एक दुःखाची चेतना येऊन जातात. त्या संघर्षातूनही पुढे समाजकार्य करण्याची धुरा सांभाळणारे बच्चू.